नमस्कार शेतकरी मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सात जून दोन हजार चोवीस. आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे सहा तारखेपासून मान्सून पूर्व मोसमी पाऊस सक्रिय झालेला आहे. तो आपण अंदाज सात आठ दिवसापूर्वीच दिलेला होता. म्हणजेच माझे एकूण अंदाज पाहितले तर कुठलीही मॅप आणा माझ्यासमोर, त्या मॅपच्यापेक्षा अधिक अधिक आम्हा तुम्हाला अंदाज मी दहा टक्क्यापेक्षा त्याच्यापेक्षा मॅपपेक्षा दहा टक्के अंदाज अचूकच देणार, हे आपली गॅरंटेड आहे. तर आपण सहा तारखेपासून पुढे मोठ्या पावसाची शक्यता, म्हणजेच आपण सर्वदूर पाऊस नाही हा, पण त्याच्यामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता सांगितली होती सहा सहा सात ह्या तारखेला. तर त्याप्रमाणे आज रात्र म्हणजे सहा सातच्या रात्री बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस पडला. तर त्या ठिकाणी कमी अधिक हल मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार, तर काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला रात्री पाहायला मिळालेला आहे. तर पुढे म्हणजे दहा तारखेपर्यंत पण हा मान्सून पूर्व मोसमी पाऊस राज्यामध्ये सक्रिय राहणार आहे आणि हा पावसाचा जोर चांगला असेल. तर दहा तारखेपर्यंत राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस म्हणजे सर्व बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. तो पाऊस मराठवाड्यामध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे हा. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये, तसेच पुणे आणि अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहमदनगरचा सुद्धा काही भाग येतो, तर त्याच्यामध्ये हा जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. हा पाऊस हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपात विजेच्या कडकडासह पाऊस पडणार दहा तारखेपर्यंत पडणार आहे. म्हणजेच मा मान्सून पूर्व मोसमी पाऊस आपण म्हणतो, कारण ह्याला पाव ह्या पावसामध्ये जे पावसाचे स्वरूप आहे ह्या हे पाऊस पूर्वेकडून थोडा क्रॉ पूर्वेकडून पश्चिमेकडे क्रॉस साईडला थोडा वेगळीत असल्यामुळं हा मान्सूनचा पाऊस नाही, हा म्हणजेच उत्तर उत्तर पश्चिम हे वारे वाहत आहेत त्याच्यामुळे. आणि जे मान्सूनचे वारे असतात ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, तर त्यामुळे हा पाऊस थोडा मान्सून पूर्व मोसमी पाऊस आहे. त्याच्यामध्ये पूर्ण शंभर टक्के हा पाऊस मान्सून नाही, त्याच्यामध्ये थोडा मिक्स पाऊस आहे हा. तर हा पाऊस दहा तारखेपर्यंत पडणार, तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. मराठवाड्यामध्ये सुद्धा दहा तारखेपर्यंत काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. तसेच पश्चिम महाराष्ट्र, नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार. पण विदर्भ आणि नाशिक विभागामध्ये हा पाऊस थोडं जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये मध्य प्रदेश लगतचे जिल्हे या जिल्ह्यामध्ये मात्र थोडा पाऊस कमी राहणार आहे. तर दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मात्र मध्यम त्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर आपल्याला ह्या चॅनल जे आहे ह्या चॅनलमार्फत आपण तुम्ही शेतकरी बंधूंनो अंदाज तुम्ही सर्व पाच जा की माझे अंदाज अचूक असतात. आतापर्यंत माझा म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये फक्त एक अंदाज चुकलेला, एक अंदाज, त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त कुठलाही अंदाज चुकलेला नाही. आणि आता सांगतो आहे की मी अचूक अंदाज असतात माझा. आणि कुठल्याही मॅपला मॅप असू द्या, कुठलाही काय असू द्या, त्याच्यामध्ये ते मॅप मॅपसुद्धा अंदाज चुकतात, मॅप सतत बदलत असतात, पण माझ्या अंदाजामध्ये ॲक्युरसी आहे, ती ॲक्युरसी <clears throat> अजून कमी नाही. तर धन्यवाद.